श्री स्वामी समर्थ. हे आहे माझं रात्रीच्या जेवणानंतरचं गॅसचा ओटा आणि गॅस शेगडी वगैरे साफ करण्याचं रुटीन. ओटा साफ करण्याच्या आधी मी भांडी वगैरे घासून घेतलेली, नितळ ठेव, मग त्यानंतर ओटा साफ करायला घेते. कसे वाटले माझे छोटेसे किचन कमेंट करून नक्की सांगा. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ.